जर पिल्लं हवे असतील तर संपर्क साधू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आकाश आडलीकर, J.K AGRO FARM चा सर्वेसर्वा. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आपल्याकडे गावरान पिल्लं आहेत, ते अडीच महिन्याचे आहेत आपल्याकडे पिल्लं आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या मल्टिपल कलरमध्ये आपल्याकडे कोंबड्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये तलंग असतील, कोंबड्या असतील, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि त्यांचा आकार जो आहे तो, कारण तुम्हाला माहिती आहे गावरानमध्ये एकच आकाराचे कोंबडे नसतात, वेगवेगळ्या आकारामध्ये असतात, वेगवेगळ्या कलरमध्ये असतात. तर आपल्याकडे हे बघा, आपल्याकडे आता एक शंभर पिल्ले तयार झालेले आहेत. तर शंभर पिल्लांमध्ये चांगल्या चांगल्या कलरमध्ये आणि उंच अशा मस्त. आता हा हा कोंबडा आहे, हा पण हा पकडला, इतका उत्कृष्ट आहे, छानपैकी आहे. आणि त्याचा जो तुरा आहे, ओरिजिनल गावरानची हीच एक ओळख आहे की त्याचा तुरा असा असतं की. आणि आता आपण ह्याला पकडल्यामुळे सगळे पिल्ले पळून गेलेत.
अब्दू पण आला माझा.
तर आपण बघू शकतो असा चांगला लांब शेपूट वगैरे आले, असे बघू शकता तुम्ही. छान. आणि कलर पण हा जो आहे हा माझा खरं तर म्हणायचं तर माझा आवडीचा कलर आहे हा. मला अशा कलरमध्ये कोंबडे खूप आवडतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपण मागील व्हिडिओमध्ये पण बघितलेले आहेत बऱ्याच व्हिडिओमध्ये की पिल्लं दाखवलेले आहेत आपण. पण ह्या पिल्लांचं अडीच महिन्यांचं ही पिल्लं आहेत आणि साधारणपणे एक चारशे ते साडेचारशे ग्रॅम त्यांचं वजन असेल. तर कोणाला जर पिल्लं हवे असतील तर संपर्क साधू शकता. कारण आपला उद्देश एकच आहे की जे व्यावसायिक जे आहेत, जे गावरानमध्ये करते त्यांना ओरिजिनल आणि गावरान मिळावे पिल्लं, ह्यासाठी आपला नेहमी प्रयत्न असो. पैसे महत्त्वाचे नाही आहेत, पण जो व्यावसायिक आहे ज्यांना क्वालिटी मिळावी चांगली यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करतो. तर आपल्याला संपर्क साधू शकता. तुम्ही बघू शकता हे वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याकडे पिल्लं आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघितलेच असेल. जर कोणा जरी पिल्ले हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्याकडनं तुम्ही पिल्लं मागवू शकता किंवा तुम्ही स्वतः इथे येऊन घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला असालच तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर कोणाला जर पिल्ले हवे असतील तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन काहीतरी अं, आपल्याच गावरान कुक्कुट पा- पालनाबद्दल. तर अं, तात्पुरती धन्यवाद.